हॅलो, नमस्कार, मी प्रिया स्वागत करते तुमचे पुन्हा एकदा आपल्या या नवीन व्लॉगमध्ये. तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सर्व मस्त आणि मजेतच असाल. तर बघा, मागच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलेलं की मी गेलेली माहेरी. अचानकच विचार झालेला माझा की माहेरी जायचा आणि अचानकच घरी म्हणजे माहेरी गेल्यानंतरच काय घडले ते तुम्हाला यापुढे कळेलच बघा. कारण मला एक लगेच म्हणजे रात्री आलेली आदल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी सकाळी लगेचच निघायला लागलेलं मला माहेरून म्हणजे सासरी जाण्यासाठी. तर बघा का निघालेलं ते तुम्हाला याला पुढे कळेलच. तर माझी इथं सकाळी मस्त आंघोळी वगैरे झाल्यानंतर मी देवपूजा करायला म्हणजे देवपूजा करत होते. आणि इथं बघा माझे पप्पा काय करतात, सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा आंघोळी वगैरे सर्व करून झाल्यानंतर जितकी फुलं म्हणजे जास्वंदी म्हणजे सफेद जास्वंदी, लाल जास्वंदी, गुलाबी म्हणजे लाईट पिंक कलरची जास्वंदी आणि ही जी सूर्यफुलासारखी फुलं आहेत बघा, मला तर ती फुलं खूपच आवडतात आणि मी पण इथून नेईन एकदा झाड म्हणजे माझ्या घरी लावायला. तर ही फुलं सर्व गोळा करून एक हार आणि सर्व देवांना फुलं वाहायचं असं काम चालू असतं इकडं. दररोज हा गणपती बाप्पांचा फोटो आहे ना त्याला, आणि जो म्हणजे हॉलमध्ये येतानाचा एंट्रीला गणपती बाप्पांचा फोटो आहे त्याला दोन हार असे बनवतात नेहमीच. तर बघा असा आहे माझ्या माहेरचं देवघराचा लुक. मी नेहमी माझ्या सासरचा पण दाखवत आणि हे आहे माझ्या माहेरचं देवघर. तर बघा इथं पप्पांनी लगेचच हार बनवून घालून पण घेतला. जेव्हा बनवत होते ना तेव्हा जास्वंदाचे एकदम कळ्या कळ्याच वाटत होता बघा, आणि आता घातल्यानंतर थोड्या वेळात अशा प्रकारे फुलं फुललेली होती. दररोज सकाळी ही कीर्तन वगैरे आमच्या म्हणजे माहेरी चालूच असतं, म्हणजे लावलेलंच असतं सकाळी उठल्यानंतर लगेचच 9-10 वाजेपर्यंत तरी. आणि इकडं बघा, इकडं चालू होती आईची भाकरींची तयारी, ती पण माझ्यासाठीच चालू होती. आता मी तुम्हाला सांगते, मग मी लगेचच म्हणजे माहेरी गेलेली त्यानंतर लगेचच सासरी का गेली, तर मी म्हणजे अगोदर घरून माझ्या सासरून निघताना असं माहिती नव्हतं की शेत कापणीसाठी माणसं मिळणार होती म्हणून. जेव्हा मी माझ्या माहेरी गेले ना तितक्यातच लगेच घरून फोन आला की आपल्या घरी म्हणजे शेतकापणीसाठी माणसं येणार आहेत. मग तरी पण मग गेले नाही घरी, कारण आई पप्पा पण बोलायला लागली आणि काव्याचे पप्पा पण बोलायला लागले की तू राहा आजच्या दिवस एक रात्र, मग उद्या सकाळी मग तू ये म्हणजे घरी. तर माझं मग मी पण माझी बहीण पण आली ना त्याच्यामुळं मी पण राहिली मग, कारण माझ्या भावाचा पण बड्डे होता, तुम्ही जसं मागच्या व्लॉगमध्ये बघितलंच असो. तर बघा इथं मग दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर माझी आंघोळी वगैरे आवरून घ्यायच्या अगोदरच माझी इथं आईची तयारी चालू होती, पीठ वगैरे उकडून तीच भाकरी करत होती. पण मीच तिला सांगितलं की मी करीन बसून बसून माझं माझं इकडं चुलीजवळ आणि इकडं बाहेरच आमच्या एक म्हणजे मागच्या बाजूला चुलीचा म्हणजे चुली भाकरींसाठी चूल केली ही, तर तिकडेच माझं माझ्या मी भाकरी करेन, तुझा तू मग इकडं बघ म्हणजे काय नाश्त्याचा वगैरे.
तर तरी पण म्हणजे नव्हतीच करून देत, पण मी माझी माझी मग पिठाचा हा पराती उचलली आणि येऊन चुलीजवळ भाकरी करायला बसलेली. तर बघा, इतका काही वेळ पण लागला नाही, जवळजवळ अर्ध्या पाऊण तासातच माझी या भाकरी झालेल्या. कापणीसाठी 5च माणसं सांगितलेली आम्ही, कारण म्हणजे आई आई नाही, बाबा आणि भाऊ आणि ते हे पण थोडे थोडं काम करतात शेतात, म्हणून मग 5च माणसं सांगितलेली. मग म्हणजे तितक्या माणसाच्यात होणार होतं आमचं कापणीचं काम. तर बघा, मग 5 माणसांसाठी एक एक दोन दोन भाकरी असे त्या आणि मग घरातली माणसांसाठी 15-16 भाकरी मी करून इकडूनच घेऊन गेलेली माहेरून. आणि इकडे बघा, भाकरी करता करता इकडं माझं चहा पिणं चालू होतं आणि त्या दिवशी ना थंडी पण खूपच होती आणि मला तर वाटतं उपवास होता मला कुठला तरी त्या दिवशी. मग मी केस वगैरे पण धुवून घेतलेली आणि इकडे चहाचं चालू होतं. मला तर वाटतं 15-16 भाकरी होईपर्यंत ना मी 2 कप चहा घेतलेले इथं बसूनच, म्हणजे आईला म्हणजे आवाज देत होते की आई चहा घेऊन ये असा असा थंडीमुळं. चुलीजवळ ना इतकं काही थंडीचं वाटत पण नाही, तरी पण माझ्या थंडीमध्ये ना जास्त चहा, थंडी आणि पावसाळ्यामध्ये जास्त चहाचं प्रमाण वाढतं असं. तर बघा, हा जो तुम्ही चुला बघताय ना, तो माझ्या पप्पांनीच बनवला आहे. माझे पप्पा वेल्डर आहेत, म्हणजे ज्या ग्रिल्स असतात ना, खिडक्या दरवाजे जे ग्रिल्सचे ते बनवतात. तर बघा, मग हा लोखंडी चुला पण बनवलेला आहे इथं पप्पांनी. चुला, टेबल वगैरे घरात जितके लोखंडी वस्तू लागतील ना तेवढे, म्हणजे शिडी वगैरे सर्वच बनवतात. तर बघा, हा चुला पण माझ्या पप्पांनीच बनवला. आणि इकडे बघा, मस्त मस्त अशा टम्म अशा भाकरी माझ्या होत होत्या. व्यवस्थित अशा भाकरी पण व्हायला लागल्या ना, तर मला भाकरी करायला पण बरं वाटतं. कधी कधी तुटायला वगैरे लागलं का मग कंटाळा येतो. तर बघा, इथं मग पटपट सर्व भाकरी वगैरे मी करून घेतल्या, कारण मला आहे ना 9:30-10 वाजेपासून 9:30-10 पर्यंत तरी निघायचं होतं मला इथून. जास्त काही वेळ लागत नाही, 5 ते 10 मिनटं फक्त लागतात माझ्या माहेरून सासरी जाण्यासाठी. मग इतका काही वेळ पण लागत नाही, त्याच्यामुळे 9:30-10 वाजेपर्यंत तरी मला घरून निघायचं होतं. आणि इतक्या भाकरी होत्या बघा, इतकं पीठ मला आईनेच उकडवून दिलेलं आणि आईने उकडवून दिलेल्या पिठाच्या भाकरीनं मला म्हणजे जमतातच, कारण मस्त म्हणजे अशी का काय माहिती, पण तिने उकडवल्या पिठाच्या भाकरी माझ्या मोडत पण नाही आणि मस्त होतात. तर बघा, पटपट भाकरी करून झाल्यानंतर मला तर वाटतं 9:30-10 वाजलेले इथं मला. मी इथून भाकरी करून जाणार होते घेऊन आणि तिकडे सासूबाई म्हणजे आई आमच्या भाकरींसोबत काय बनवणार होत्या भाजी वगैरे. मग मला फक्त या भाकरी घेऊन लगेचच घरी जाऊन जी भाजी बनवली असेल ना ती डब्यात भरून शेतावर जायचं होतं. तर बघा, इथं माझी जायची तयारी चालू होती आणि हा आहे माझ्या <laughs> बहिणीचा मुलगा, तुम्ही बघत असाल जाता जाता मस्ती किती चालू होती. तो आवडीत घेत होता पण जियांश मस्ती करत होता बघा. आणि इकडे बघा, आई बापांची त्यांची भांडणं सोडव, म्हणजे एकच रात्र राहिली पण इतकी मस्ती केली ना की म्हणजे 2 माणसं तरी लागतात त्यांच्यावर लक्ष ठेवायला. सो तर बघा, म्हणजे लाडात पण तितकीच येतात एकमेकांना आणि भांडणं पण तितकीच करतात. आम्हाला तर नेहमीच आई बाप्पा सांगतात की हा जो मुलगा आहे ना तो माझ्या छोट्या बहिणीचा आहे आणि माझा एक म्हणजे. तर आई बाप्पा असं नेहमी सांगतात की तुम्ही दोघीजणी एकत्र कधी येऊच नका, म्हणजे कारण मुलं लहान आहेत ना, दोघींची पण भांडणं पण खूपच करतात आणि मग लागल्याची बिगल्याची पण भीती असं, म्हणजे टिंगलीत बोलतात ती, पण तरी पण आम्ही एकत्रच येतो, सगळेच एकत्र येतो. पण आता त्यांना दोघींना दुसऱ्या दोघींना यायला जमलं नव्हतं.
तर बघा, इथं काव्याचे पप्पाच घ्यायला आलेले मला, त्यांच्यासोबतच मग मी इथं आलेली घरी. आणि इकडं बघा, ज्या आईनी भाजी बनवलेली ती भाकरी आणि ताटं पाण्याचे वगैरे सर्व या पिशवीमध्ये भरून घेतलेले मी. आणि आता मला जायचं होतं शेतावर. तर बघा, इथं लगेचच म्हणजे शेतावर गाडी पण जाते आमच्या, मग तिकडं काव्याचे पप्पाच घेऊन चाललेले मला. आणि जियांश घरीच होता त्या त्या दिवशी, कारण मी शुक्रवारी माहेरी गेलेली माझ्या आणि शनिवार रविवार सुट्टी होती, त्याच्यामुळं 2 दिवस राहणार होते. मग शनिवार पण त्याला सुट्टी होती, मग तो काय घरीच होता. काव्याची लवकर शाळा होती, मग ती काय लवकरच गेली तिच्या तिच्या शाळेत. आणि इकडे बघा, याला घरी काय राहायचं नव्हतं आणि शेतावर जायचं जियांशला तर आवडच आहे. तर बघा, मग तो पण आलेला आमच्यासोबत आणि मी भाकरी घेऊन जाईपर्यंत इतकं सारं कापून झालेलं बघा. बरीच म्हणजे माणसं चांगली होती ही, म्हणजे काम चांगलं करत होती. मला तर वाटतं 9 वाजता तरी ही शेतात आले असतील आणि 2 तासांनी त्यांनी इतकं सर्व शेत कापून घेतलेलं बघा. जवळजवळ 3 वाजताच आमचे सर्व शेत कापून झालेलं. माझा हा पूर्ण शेत आहे, एक मोठाच्या मोठा आणि 3 छोटी छोटी अशी आहेत. तर 3 वाजताच त्यांनी सर्व दुपारच्या जेवणापर्यंत सर्व कापून घेतलेलं बघा. मी काय जवळ गेली नव्हती त्यांच्या. तर मग त्यांना जेवण वगैरे वाढून दिलं. घरी आल्यानंतर काहीच मी त्यानंतर शूट केलं नाही, कारण सकाळी लवकर पण उठलेली मी, त्यातल्या त्यात माहेरी असून पण भाकरी करायच्या होत्या त्याच्यामुळे. आणि इकडे मग शेतावर भाकरी वगैरे घेऊन गेल्यानंतर परत घरी येऊन इतक्या माणसांचं जेवण वगैरे बनवून आणि परत मग जेवण वगैरे घेऊन घरी गेल्यानंतर भांडी वगैरे बरेच पसारा पडलेला, त्यामुळे मग मी यापुढे काही शूट केलं नाही. आणि असा होता माझा आजचा छोटासा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. बाय.